नमस्कार, शुभरात्री. बघू शकता मित्रांनो, ही कोकणामध्ये मी गेलेला आहे पाच सहा दिवस फिरण्यासाठी साहेबासंग. तर तुम्हाला मी सांगू शकतो, ही कोकणामधील पारंपरिक महिला फुगडी आहे, जे की हे प्रत्येक गावात जाऊन काय चार्जेस घेऊन वेगवेगळ्या, जसं की पूर्वी आपले माणसं एका जागी राहत होते कुटुंब, पण आता वेगळे झाले, ती त्याच्यात दाखवलेली आहे. कोकणामधील पहाटं दाखवली आहे, जे की किती बेगीनं उठून सकाळी बेगीन उठून सडा वगैरे टाकून वासुदेव आला की वासुदेवाला कामाला जाणारी ही कोकणातली जुनी प्रथा या फुगडीमधून सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता. पूर्वी लाकडाचे आपल्या घरामध्ये जे बांबूपासून बनवलेले सूप राहत होते, पण आता प्लास्टिकचे आले, त्याची पण माहिती दाखवलेली आहे. घोड्याचा आवाज करून दाखवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फुगडी हेनं सादरीकरण केले आहे. देवाचे गाणे, महादेवाचे गाणे, वेगवेगळ्या प्रकारची फुगडी हिनं महिला मंडळानं केलेली आहे. आणि ते फुगडी महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत नीता राऊळ आणि तिच्या फुगडी मंडळाचं नाव आहे श्रीदेवी भैरव जोगेश्वरी महिला फुगडी मंडळ, भैरववाडी कुडाळ, पारंपरिक व अत्याधुनिक फुगड्या असं त्याच्या फुगडीचं नाव आहे. तुम्ही बघू शकता, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या तिने करून दाखवलेल्या आहेत. आपल्या इकडे मराठवाड्यात म्हणा का पुणे साईडला म्हणा, हाताला धरून एकूण एकाच्या हाताला धरून फुगड्या खेळल्या जातात, पण या फुगड्या वेगळ्याच होत्या. का तर फुलपात्र असते चहा प्यायचं, त्याची फुगडी खेळलेली आहे, सुपाची खेळलेली आहे, पुन्हा उसळ आपलं वाटायचं जे मोठं लाकडाचं असते त्याची खेळलेली आहे, बैलगाडीची वगैरे दाखवलेली आहे फाटं. पूर्वी गाड्या नव्हत्या, माणसं बैलगाडीनं प्रवास करीत होते, ते पण या फुगड्यामध्ये दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या इथे सादर केल्या, तुम्ही बघू शकता. आणि एक मोठा झेंडा वगैरे घेऊन त्याला दोऱ्या बांधलेल्या, म्हणजे साड्या बांधलेल्या होत्या वेगवेगळ्या. तर त्या साड्या पूर्वी आपल्या घरामध्ये, गल्लीमध्ये, गावामध्ये एका जागी सगळे गुन्ह्या गोविंदा राहत होते, पण आता डिजिटल जमाना आला आहे, तर घराघरामध्ये फूट झालेली आहे, ते पण दाखवलेले आहे. त्यानं पितळेच्या कळशीवरली फुगडी दाखवलेली आहे, कमळ फुगडी करून दाखवलेली आहे. बघा तुम्ही, वेगवेगळ्या फुगड्या ह्या कोकणामधील पारंपरिक श्री श्रीदेवी सातेरी माता आठव्या वर्धापन दिन भरणेवाडी, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग इथं साहेबाच्या गावात रात्री होत्या. तर मी ते शूट केलं आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या खेळताना ती महिला मंडळच आहे. अध्यक्ष आहेत नीता राऊळ आणि त्याची ती महिला, सर्व महिला टीम आहे, तुम्ही बघू शकता. ते चार्जेस घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या करून दाखवत आहे, ते बघू शकता. जसे की सासू सुनाचं भांडण मधात दाखवलेलं आहे आणि मग सून आली की घरात आपल्या मालकाचे कपडे छान छान धुणार, देराच्या एकीकडे ठेवणार, सासूच्या एकीकडे ठेवणार, नंदाच्या एकीकडे ठेवणार. त्या फुगड्यामध्ये त्यानं माहिती सांगलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या मी रात्री बघवलेल्या आहेत. सासू सुनाचं भांडण, डिजिटल भांडण बघितलेलं आहे तुम्ही, याच्यात दाखवलेलं आहे. खूप अशा छान प्रकारे कोकणातील पारंपरिक फुगड्या मी रात्री बघितले आहेत. तर मी सांगू शकतो मराठवाड्यातील आत्तापर्यंत अशा फुगड्या कोणीही बघितल्या नसाल, हे पहिलीच वेळेस आहे. तर माझ्या फेसबुकवर मी टाकणार आहे, तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका. महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा भारतातली कुठली पण संस्कृती असो, मला बघाय भेटली तर मी व्हिडिओ शूट करून माझ्या फेसबुकवर, इन्स्टावर टाकत जाईल आणि तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मी देता जाईल. तुम्ही बघू शकता छान प्रकारे ह्या फुगड्या मी शूट केल्या आहेत. आज फुगडी अकरा बारा मिनिटाची आहे, तर मी तेवढ्या वेळ वाढ बोलू शकत नाही, त्याच्यामुळं मी थोडंफार बोललेलं आहे. तुम्ही बघा, त्याच्यामध्ये आवाज वगैरे येईल तुम्हाला फुगड्याचा, काय काय बोलले, कोणत्या देवाचं गाणं बोलून असं नावं वगैरे घेतलेले आहे त्याच्यात. आणि त्याच्यामध्ये पूर्वी प्रवास हे बैलगाडीनंच करीत होते, फाटा फाटा कंदील लावून वगैरे, त्याच्यामध्ये ते पण मी दाखवलेलं आहे. आणि डिजिटल भांडण बी दाखवलेलं आहे, तुम्ही बघा.
मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. चांदण्या चांदण्या पीठ हरे चांदण्या, चांदण्या रातीला सासूबाई, चांदण्या रातीला माझा या बाजेवर कोण दिवंडी कृष्ण दिवंडी राधाबाई झाली तेव्हा राधे कृष्णाचा गवळणी सोहळा. बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला. आता जिजाऊची पुण्याई कशी आली उबाळा, आता जिजाऊची पुण्याई कशी आली उबाळाला. तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिली स्वराज्याचे त्या तोरणागडाला, तोरण बांधिली स्वराज्याचे त्या तोरणागडाला. तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला. त्याला देते राजा शिवछत्रपती माझा, त्याला देते राजा शिवछत्रपती माझा. केला राज्याभिषेक केला जगात गाजावाजा, केला राज्याभिषेक केला जगात गाजावाजा. कसे वाकून मुजरा मी म्या माझ्या राजाला, कसे वाकून मुजरा मी म्या माझ्या राजाला. तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला. आई कुंकू एक नगरामध्ये छान एक जागरण झाले का गेला गेला नात्याला काय आणलं तुला? साडी आणली मला, एक कशी दिसते मला, लाज वाटते मला. केळीचं पान टराटरा पट्टा आणि श्रीनिवासरावांचं नाव घ्यावं मला लाज वाटता. काय म्हणतात सासूबाई? खोबऱ्याचे लाडू काय केले काय केले मला आवडतात, त्यांना मी दिले, त्यांना मी दिले. काय म्हणतात सासूबाई? काय म्हणतात सासूबाई? काय म्हणतात सासूबाई? काय केला काय केला केले केला दिला मी दिला दिला मी दिला. काय म्हणतात सासूबाई? काय म्हणतात सासूबाई? काय म्हणतात सासूबाई? पैठणी काय केली काय केली? पैठणी हो तुम्हाला सांगते, गणपतीपासून स्वतःला घेतल्या चार चार पैठण्या आणि मला दोनशे रुपयाची सेल मधली साडी. पण मी पण सुनबाई आहे म्हटलं. आज मला होते दोन प्रोग्राम, मग एकच साडी नेसून जाणार होती. तुम्ही गेला होता की नाही काल लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही चेक करायला, तेव्हा तुमची पैठणी घेतली आणि तिच्या की नाही वन पीस शिवला, वन पीस शिवला, वन पीस शिवला. असा बोलतोस वर थांब वन पीस परदेशी.
Thank
चांदणी चाली आता मध्ये घाबरी नामिकारी हरावाईरी बौलाणे नाव जरा जागरी चलता चलता चाली मकाराती डोकून डोकून बारी मारून हल्लली माझी दी अवसाय बापाल तरी वैता रामुल्या लग्नात वैता अवसाय बापाल तरी वैता रामुल्या लग्नात वैता मगसाय बाबा दाखव मगसाय बाबा दाखव रामुल्या मांडवान कोलवता सुपेड रामुल्या मांडवान कोलवता सुपेड आरे साहेबा दाया मामा आरे साहेबा दाया मामा बाबा तू करून पाहू शिरोड्या आय शिरोड्या गे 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 रे साहेबा मकड गो मकड गो गे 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 रे साहेबा मकड गो मकड गो साहेबा.